नमस्कार, मी रेश्मा सुवर्णा तानाजी नारिंगकर. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनंतर आज आपला व्लॉग येतोय. तर आता पावसाळा चालू झालेला आहे आणि या दरम्यान झाडांची काळजी कशी घ्यायची, आम्ही नेमकं काय काय करतो ते मी आता तुमच्यासोबत शेअर करते. माती आणलेली आहे, खत आणलेलं आहे आणि गावावरून एक अन्नपूर्णेचं छोटंसं रोपसुद्धा आणलेलं आहे. तर ते सगळं आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर इथेही अशी आमची झाडं आहेत आणि इथे खत आहे आणि ही कुंडी आणि ही माती आहे. पिशवीमध्ये सुद्धा मातीच आहे आणि हे अन्नपूर्णेचं रोप आणलेलं आहे, पण ते आता 2 दिवस असंच ठेवलं मग ते कोमेजून गेलं. तर चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर सगळ्यात आधी इथे मम्मी झाडांची कटिंग करते. इथे हा मोगरा आहे, मोगऱ्याचं झाड आहे हे, आणि ही गोकर्णी आहे, ही तुळस आहे, इथे पण तुळस आहे, कढीपत्ता आहे, सदाफुली आहे आणि तिथे कोरफड आहे, मनी प्लांट आहे, इथे एक शोचं झाड सुद्धा आहे, हा गुलाब आहे आणि ही गवती चहा आहे. ते आता मम्मी देते मला, मम्मीने कापली आहे ते आता. ही आहे आपली गवती चहा. तर हा गोकर्णीचा वेल असा वरती निघालाय. हा मोगरा, एक फुल होतं, पप्पा कदाचित विसरले असतील देवाला घालायला, तर आता मी तो घालते. इथे तुळस जी आहे ती आमची पूर्णपणे सुकलेली आहे, म्हणजे थोडीफार तरी सुकलेलीच आहे, कारण यातली माती जी आहे ती भरपूर जुनी आहे. आणि म्हणजे तसं दरवेळेला आम्ही चेंज करतो, पण तरी पण या कुंडीतली माती ही बऱ्यापैकी जुनी आहे. बाकीच्यांमध्ये आहे चांगली माती, पण तरी पण पावसाळा चालू होतानाचा हा जो सीझन असतो यामध्ये झाडांची ही विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणजे यामुळे झाडं खूप चांगली वाढतात सुद्धा आणि अजून छान छान फुलं येतात. तर इथे मी गुलाब दाखवते तुम्हाला. तर हा आहे गुलाब, म्हणजे इथे कॅमेऱ्यामध्ये तो गुलाबी दिसतोय, पण ॲक्च्युअलमध्ये तो खूप रेड रेड असा आहे, खूप छान लाल रंगाचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा इथे याची व्यवस्थित आम्ही कटिंग केलेली नव्हती भरपूर दिवस, त्यामुळे आता याला अशी विखुरलेल्या पाकळ्या आलेल्या आहेत त्याला. आणि पूर्वी जे आमचे गुलाब यायचे ते मस्त मोठे मोठे यायचे, या 2-3 महिन्यामध्ये ही अशी गुलाबं येतात. आणि तसंही आता खत वगैरे आणलेलं आहे, सो खूप गरजेचं आहे हे. इथे ही माती मम्मीने पूर्ण काढून घेतलेली आहे.
आणि ही इतकी सगळी झाडं आहेत, पण तरी पण आमच्या इथे म्हणजे पावसाच्या दिवसांमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे गांडूळ होतात किंवा जी गोगलगाय असते तर त्यासुद्धा भरपूर प्रमाणात होतात, पण आमच्या इथे अजिबात होत नाही. तर ते का होत नाही ते मी व्हिडिओ तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही इतकी माती इथे मम्मीने आधी काढून टाकली आणि त्यानंतर इथे ही नवीन जी माती आणलेली आहे आम्ही काल, ती टाकते मम्मी. तर इथे थोडंसं खत टाकलेलं आहे आणि खत खूप काळजीपूर्वक टाकावं लागतं आपल्याला, कारण यामुळे म्हणजे जर हे जास्त झालं तर झाडं मरण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे. आणि यामध्ये पण तुळस आहे, ही वेगळी तुळस आहे, आयुर्वेदिक तुळस आहे ही, आणि हा कढीपत्ता आहे.
आयुर्वेदिक. कढीपत्ता.
आणि ही आहे आमच्या छोट्याशा गार्डन मधली सगळ्यात मोठी कुंडी. खत टाकलेलं आहे मम्मीने, त्यानंतर आता यामध्ये माती टाकते.
तर ही अन्नपूर्णा आहे आणि अन्नपूर्णा म्हणजे जेव्हा भात शिजत असतो, म्हणजे तांदूळ शिजत असतात ना, तेव्हा जर हे आपण टाकलं तर तो भात अगदी सुवासिक होतो. म्हणजे अगदी बासमती इंद्रायणीचे तांदूळ जसे एकदम छान त्यांना सुवास येत असतो ना, तसं आपल्या साध्या तांदळाला सुद्धा याचा वास येतो आणि तो भात खूप छान लागतो. तर ते आहे हे अन्नपूर्णा. इथे या छोट्याशा बरणीमध्ये मम्मीने तुळस लावलेली आहे. डबा आहे तो छोटूसा आणि त्यात पण तुळस लावली. तर तिथे पण आता मम्मीने माती टाकली. तर ही लाल जास्वंदाची फांदी आहे आणि ती सुद्धा मम्मी आता लावते. तिच्यासाठीच ही मोठी कुंडी आणलेली आहे आणि यामध्येही आता लावते मम्मी. आता या सगळ्या झाडांना मम्मीने खत घातलेलं आहे, माती सुद्धा हलवलेली आहे. आणि इथे ही जी एक्स्ट्राची फुटून आलेली जी झाडं होती, म्हणजे फांद्या ज्या होत्या, त्या मम्मीने कटिंग केलेल्या आहेत व्यवस्थित. आणि हे सगळं आता आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. तर इथे आम्ही आता पाणी चालू केलेलं आहे, पाईप लावलेला आहे. आणि हा जो वेल आहे गोकर्णीचा, हा तर वरच्या मजल्यावरती गेलेला आहे. आणि खरं तर ना पावसाने सुरुवात केलेली आहे, पण नेमका आज पाऊस नाहीये, आज मी व्हिडिओ करते तर. आणि काळे काळे ढग तुम्हाला दिसत असतील, माहीत नाही व्हिडिओमध्ये नीट दिसतंय की नाही, मळब आहे थोडं, तर पाऊस पण येईलच मोठा.
आणि मघाशी ना मी तुम्हाला दाखवायला विसरले, या छोट्याशा कुंडीमध्ये मी जांभुळाच्या 3 बिया लावलेल्या होत्या, तर त्यासुद्धा आता छान उगून आलेल्या आहेत. बघा, हे रोप आता मोठं झालेलं आहे आणि हे मी एका सुंदर ठिकाणी नेऊन लावणार आहे. थोडं अजून मोठं होऊ दे, त्यानंतर एका ठिकाणी मी नेऊन हे लावणार आहे छानसं रोप. आणि इथे लिंबाची छोटी छोटी रोपं आलेली आहेत, लिंबाच्या बियासुद्धा आम्ही लावलेल्या होत्या. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की गांडूळ, गोगलगाय असे प्राणी इथे येऊ नयेत, याच्यासाठी आम्ही काय करतो तर इथे हे क्रिस्टल सॉल्ट म्हणजे जे मोठं जाडं मीठ असतं ना, ते आम्ही असं साईडला टाकून ठेवतो. म्हणजे मम्मी असं ते साईडला टाकून ठेवते. आणि काळजी घ्यायची आहे की हे झाडांमध्ये नाही गेलं पाहिजे, फक्त झाडांच्या खालच्या साईडला पाठीमागच्या बाजूला असं हे टाकून ठेवायचं आहे, जसं आता मम्मीने सगळीकडे टाकलेलं आहे. आणि यामुळे अजिबात गांडूळ किंवा गोगलगाय असं काही येत नाही. आणि या सुंदर झाडांवरती आपल्या कधी कधी कीड सुद्धा पडते आणि ती कीड पडू नये किंवा पडली तर ती लगेच निघून जावी यासाठी सुद्धा आम्ही विशेष काळजी घेतो. यासाठी आम्ही हा कडुलिंबाचा पाला वापरतो. या मोठ्या बॉटलमध्ये पाणी भरून यामध्ये हा कडुलिंबाचा पाला जो असतो तो असं मस्त कुस्करून टाकायचा. आता इथे टाकलेला आहे मी, पण तो दिसत नाहीये नीटसा. इथे असं म्हणजे होल सुद्धा पाडलेलं आहे तिथे या झाकणाला. तर 8 दिवसानंतर या सगळ्या झाडांवरती हे पाणी फवारायचं आणि जो पाला असतो, जो चोथा राहिलेला आहे त्या बॉटलमध्ये, तो आपल्याला या झाडांमध्येच टाकायचा आहे. आम्ही तेच करतो.
तर अशा पद्धतीने आम्ही या सर्व झाडांची काळजी घेतो. घरातील आम्हा सर्वांनाच ही झाडे फार आवडतात. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा यांना बघतो तेव्हा मन अगदी प्रसन्न होतं. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की झाडांनाही आपल्या भावना कळतात. घरातील वातावरण जितकं जास्त आनंदी सुखी असतं तितकीच झाडेसुद्धा छान बहरू लागतात. काल जेव्हा आम्ही नर्सरीमध्ये माती आणि कुंडी आणण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिथे एक काकू होत्या. त्या सांगत होत्या त्यांनी इंडोर प्लांट्स नेले होते आणि सगळेच्या सगळे इंडोर प्लांट्स अवघ्या 7-8 दिवसानंतर मरून गेले. याचं कारण पण हेच होतं की माणसांना जसा माणसांचा सहवास लागतो तसा झाडांनाही झाडांचा सहवास लागतो. फुलण्यासाठी, बहरण्यासाठी, स्पर्धा करण्यासाठी आणि खूप मोठं होण्यासाठी. चला आता हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.